नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पुन्हा एकदा जे आहे एक धक्कादायक प्रकार आपल्याला बघायला मिळतो आहे. आपण जर बघत असाल तर 14 ब साठी जे आहे 14 ब प्रभागातील जे काही नागरिक आहेत या ठिकाणी आपण जर बघत असाल तर मतदार जे आहे ते वोटिंग करण्यासाठी आले, तर मात्र मतदान मशीन जे आहे मध्ये आता बंद पडलेली आपल्याला बघायला मिळते. काहीतरी टेक्निकल जो आहे फॉल्ट झाल्याचं सांगण्यात येत आहे. 196 आतापर्यंत त्या ठिकाणी वोटिंग झालेली आहे आणि काहीतरी वायर डिस्कनेक्ट झाली की काय असे कारण समोर येत आहेत आणि आता दुसरी मशीन जी आहे पर्यायी म्हणून त्या ठिकाणी बसवण्यात येते आहे. मात्र आपण जर बघत असाल आता व्यवस्था करण्यात येते दुसऱ्या मशीनची, पण ही जी काही गर्दी आपल्याला बघायला मिळते, हे बघा, हे एवढे जे काही नागरिक आहेत ते पहिले तर मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा स्वतःचा टाइम घालून ते या ठिकाणी आलेले आहेत, टाइम काढून आलेले आहेत आणि त्यामध्ये जर त्यांना अशी सोय जर मिळत असेल तर या मतदारांनी करायचं काय? आता काय माहिती द्याल?
आता टेक्निकल त्यांचा बिघाड झालेला आहे, पण जवळजवळ मतदार दीड ते 2 तास थांबलेले आहेत. हो, 1.5 तासाहून थांबलेले आहेत ते. आणि त्यात
आज सुट्टी नाही आणि त्याच्यामध्ये
सुट्टी नाही आहे. अर्धा दिवस सांगितलं पण ती पण सुट्टी नाही आहे. त्याच्यामुळे मतदार नाराज आहेत आता आणि त्यातून सिनियर सिटीजनची जास्त अवस्था खराब होते. याच्यावरती तात्काळ पर्याय केला पाहिजे.
नक्कीच. आपण जर बघत असाल दादांनी आपल्याला सांगितलं की 1.5 तासांपासून जे नागरिक या ठिकाणी मतदार थांबलेले आहेत. आपण कधीपासून थांबलात?
1.5 तास झाला.
1.5 तासापासून थांबलाय तुम्ही पण.
हा.
काय सांगतायत मध्ये ते?
मशीन
टेक्निकल फॉल्ट आहे म्हणून सांगतायत आहे, पण अजून काय पर्यायी उत्तर मिळालं नाही. किती वेळ लागेल, काय आहे, काय सांगू शकत नाही बोलतायत.
मॅडम सांगाल काय झालंय ते? काय झालं?
काय नाही, वायरचा थोडा प्रॉब्लेम आलाय, एक 10 मिनिटात सॉल्व्ह होईल.
ते 1.5 तासांपासून थांबलेले आहेत.
1.5 तास झालेला नाही आहे. बातमीवर किती विश्वास ठेवायचा ते आपण बघायचंय.
पण आता किती वेळ लागेल?
एक 10 मिनिटं लागतील. वायर फक्त चेंज करायचं.
मॅडम, त्यांनी मशीनी चेक करून नाही पाठवल्यात का?
केल्या होत्या, पण आता काय होतं, इलेक्ट्रिक मशीन आहे, अचानक काही बिघाड.
नेमकं काय झालंय? वायर तुटली की काय झालंय?
वायरमध्ये प्रॉब्लेम आलाय, त्यामुळे एरर येतोय म्हणून ते बंद केलेलं.
मग आता नवीन मशीन आणताय की तिलाच दुरुस्त करताय?
नाही, वायर चेंज केली की होईल, मशीनची गरज नाही.
निवडणूक आयोगाने जे आहे याच्याकडे तत्काळ लक्ष दिलं पाहिजे, कारण ही एकाच ठिकाणी नाही, प्रत्येक मतदार केंद्रावरती हीच अवस्था सध्या तर सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते आहे. तर काय तुम्ही कधीपासून थांबलात?
पाऊण तास झाला.
पाऊण तास झाला का?
हो.
तुम्ही आता एक जण कुठं बोलेल
एक तास झाला.
नाही नाही, पाऊण तास
सगळे.
नाही, आम्ही लाईनीत आहे.
आराममध्ये लाईनमध्ये आहे, लाईनमध्ये एक तास आहे, पाऊण तास झाला तुझं.
लाईन लंबी, 7 नंबरला सर्वात जास्त लोक आहेत म्हणून लाईन आहे आणि ती इलेक्ट्रिक मशीन आहे, त्याच्यात फॉल्ट येऊ शकतो आणि कोणतरी 3-3 वेळा दाबला तर फॉल्ट येणारच.
लोक.
त्याच्यामुळे काय.
मतदार जे आहेत या ठिकाणी थांबलेले आहेत ते देखील ऍडजस्टमेंट करतायत, कारण त्यांना त्यांचं हक्काचं मत जे आहे त्या उमेदवाराला द्यायचंय. मात्र आपण जर बघत असाल या ठिकाणी तर ईव्हीएम मशीन जे आहे वारंवार आपल्याला प्रत्येक ठिकाणी गोंधळ होताना बघायला मिळतो. दादा काय बोलाल?
बोलू, माझं एकच म्हणणं आहे की आता सगळं बंद आहे, ओके, बरोबर आहे, पण सगळ्या ह्याच्यामध्ये मशीन एकच आहे ना? हा, तर कुठल्याही मशीनमध्ये आपण करू शकतो की अशीच मशीन नाही की इथेच केलं पाहिजे, बरोबर की नाही? मग हे का हे असं काय चाललंय तुमचं कारभार?
या साईडला
सकाळपासून असं कारभार का चाललंय?
आता.
एक मला अर्धा पाऊण तास मला इथे झाला, आम्ही उभे आहे इकडे.
हे कधीपासून चाललंय बोलतात?
मग सुट्टी घेतली, घेतली सुट्टी.
तुम्हाला सुट्टी आहे की कसं आहे, काय वर्किंग आहे? सुट्टी घेतली, पगारी सुट्टी मिळाली की अशी सुट्टी घ्यावी लागली?
सुट्टीचा पगार म्हणजे माझे गेले, तुम्ही देणार का?
गेले, बरोबर.
का हे लोक देणार का? मला नाही देणार ना. मग
तुमचे पैसे पण गेले, वेळ पण गेला.
वेळ पण गेला, अर्धा पाऊण तास इथं आम्ही इथे उभे आहे, सगळे लोक इकडे.
काय बोलतात हे, काय सांगतात?
काय सांगता मशीन बंद आहे, किती वेळ झाला मशीन बंद आहे? अख्खा दिवस इकडेच राहायचं का आम्ही? नाश्ता नाही केला लोकांनी, काय करू, जेवले पण काय पण काय पण असू द्या. मग
परत जर आता इथून गेले आणि लाईन सुटली तर पुन्हा त्यांना लाईन जी आहे ती लावावी लागेल, हा देखील एक प्रश्न आहे.
म्हणजे वोटिंग करायचं की नाही, वोटिंग करायचं की नाही करायचं?
ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहे,
मग हे चुकीचं आहे ना. तुम्ही एक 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 निर्णय घ्या. तुम्ही त्याच्यावर असे बोला, बाबा मशीन काय मशीन बंद आहे, पब्लिकला सांगा, पब्लिकला किंवा मशीनचा प्रॉब्लेम आहे काय आहे म्हणून.
काहीच सांगत नाही ना अजून.
काहीच कोणाचा रिप्लाय काहीच नाहीये.
त्याच्यावरती त्यांना रिक्वेस्ट केली, त्याच्यावर त्यांना रिक्वेस्ट केली मी, ही जेवढी लोक आता लाईनमध्ये थांबलेली आहेत तर त्यांची गैरसोय होण्यापेक्षा त्यांना तुम्ही नंबर्स द्या.
हा हा बरोबर, टोकन द्या
नंबर्स दिले की ते येतील तुमच्या वेळेमध्ये. पण त्यांचं असं म्हणणं आहे की 5:30 साडेपाचला आम्ही ते नंबर देऊ, 5 वाजता 5 वाजता लाईनीत उभे राहिले की त्यांना नंबर देऊ. मग निश्चित किती वेळ लागेल अजूनही सांगू शकत नाही.
असं थोडी चालणार.
दादा. अशाने याच्याने मतदानावरती परिणाम होईल की नाही? आता बघा हे सगळे जे मतदार आहेत हे पळून जात.
स्पेअरमध्ये एक मशीन ठेवायला पाहिजे होते ना यांनी, जर स्पेअरमध्ये मशीन ठेवायला पाहिजे होते ना.
काय बोलतात?
आता एवढे एवढे म्हातारे लोक आहेत तर त्यांना पण काहीतरी सोय, बसायची सोय किंवा पाणी काय ते कधीपासून आता
अरे पाणी कोण पाणी पाजत नाहीये,
चक्कर आले, 67 वय आहे.
7 वाजल्यापासून वोटिंग झाली बरोबर, आता बोलतात मशीन खराब आहे, मग 7 वाजले आता मशीन खराब झाली, मग सकाळची वोटिंग काय झाली? मग हा पण पहिला प्रश्न आहे ना.
पाणी पण पाजत नाहीये इथे. एक एक तास झालं उभं राहिले.
जर का तुम्ही बोलता मशीन खराब झाली, मग 7 वाजल्यापासून जी वोटिंग झाली आणि आतापर्यंत आता किती वोटिंग झाली असेल, मग त्या वोटिंगचं काय?
त्या वोटिंगचं काय
67 वय चालू आहे आमचं.
5 वाजे
काय काय बोलतात?
67 वय चालू आहे. चक्कर आल्यासारखी झाली आम्हाला आता.
कोणी पाणी पाजलं?
बीपी लो होते ना,
तुम्हाला बसायला पण सोय नाही ना या ठिकाणी?
काहीच नाहीये.
काहीच नाही.
कधीपासून थांबल्यात तुम्ही?
बाबा झालं असेल ना आता, हा पाऊण तास झाला ना, पाऊण
तर पाऊण तास झाला, मी बोलतो तुम्हाला पाऊण तास
म्हणजे
तास झाला.
झाला.
मतदार राजा वोट करेल का असं जर त्यांच्यावरती अवस्था असेल तर खरं तर त्याला देवाप्रमाणे पूजलं पाहिजे, कारण तो त्याचा मौल्यवान वोट देतो आहे. आणि या ठिकाणी
67 वय लागलं, 67.
आणि एक असं आहे मॅडम की एक आमचा हक्क आहे, मत हक्क, म्हणून आपण इथे आलोय. सगळ्यांचा हक्क आहे, काय सगळं सगळे सगळे मानतात म्हणून इकडे आलोय आम्ही.
तुम्ही काय बोलाल?
सुविधा नाही तर काय करणार?
तेच ना, आता उभं राहून पाय दुखतात ना, आता वय पण होत चाललंय वगैरे.
काय वाटतं, असं वाटतं का निघून जाऊ, जाऊ द्या, मतदान नाही करू, असं वाटतंय का?
वयाप्रमाणे सगळे
तर पर्याय तोच नाही
पण
काय परे.
मतदान चालू
तरी करायचं आहे, करायचंय तुम्हाला सगळ्यांना मतदान. आणि आपण जर बघत असाल या ठिकाणी तर हे बघा इकडे सुद्धा ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे बदलापूरकर काय चुकी करताय का मतदान देऊन? जर त्यांना व्यवस्थितरित्या या ठिकाणी मशीन सुद्धा बंद झाले. आता काय बोलाल, कधीपासून थांबलात?
20 मिनिटं झाले मला येऊन आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक, लाईन आहे, मशीन बंद पडली आहे, त्याच्यात काय उपयोग आता? आम्ही एवढे कामं धंदे सोडून आलो आहे. आता आम्ही तिकडे वालवली गावात, तर गावात नाही इकडे आलो.
नाही येणार आहे. आम्ही इथून जर परत गेलो ना तर रिटर्न नाही येणार. मग एवढे मत तुम्हाला भेटणार नाही, हे सगळं कॅन्सल होईल.
वास पण भरपूर येतोय.
काहीतरी प्रमाण थोडं तरी.
आम्ही इथे उभं आहे कधीपासून, खूप वॉशरूमचा वास होतोय.
काही स्वच्छ नाही, काही नाही, काही नाही.
आम्ही खरंच नाही येणार रिटर्न, कारण की आमची कामं आम्ही टाकून आलो इथे. आम्हाला परत जायचं पण नाही ड्युटीला.
आज सुट्टी नाहीये ना?
नाही, कोण सुट्टी देणार आहे? हाफ डे म्हणून आम्ही आलोय,
आम्ही आमचे व्यवसाय असल्यामुळे आम्ही बंद तर नाही ठेवू शकत.
नाही ठेवू शकत.
तुम्ही अर्धा दिवस काढून म्हणजे आला की इथून गेल्यावर करायला?
हो.
हा, आम्ही आता परत आम्हाला 4ला, मला तर खूप मला 4ला जायचं नाही, असे चालू आहे.
काय नाश्ता वगैरे करून आलात काही? असे चालेल सगळे. सकाळचा टाइम आहे, अक्षरशः खरंच खूप वास येतोय, खूप दुर्गंध येतोय या ठिकाणी.
इथे काहीच सोय पण नाहीये,
टॉयलेट आहे बाजूलाच.
काय पाण्याची सोय नाही, काहीच आहे. कसं उभं राहायचं इथे? खूप त्रास होतोय. नाही, हे चुकीचं आहे.
भयंकर हाल आहे दादा.
आम्ही नाही देणार मत.
काय तुम्हाला
काय खूप अतिशय विचित्र प्रकार आहे हा सगळा. म्हणजे काहीच अरेंजमेंट नाही आहे. वयस्कर लोकांना ॲटलिस्ट त्यांनी बसायला ठेवायला हवं होतं आणि काहीतरी आतून एक त्यांनी अनाऊन्समेंट करायला हवी की साधारण किती वेळ लागेल.
त्यांनी अजून काहीच सांगितलं नाही ना?
ऑफिशियली आतापर्यंत मी आलोय 15 मला, पण अजून तरी काही नाही.
कुठलीच नाही.
तुम्हीच सांगा, बदलापूर पूर्ण बदलापूर ऐकते, बदलापूर तुम्हीच सांगा की इथे कुठली सेवा आहे कोणासाठी, काय काय काहीच नाहीये ना पाणी. बिचारे म्हातारी माणसं आहेत, वयस्कर माणसं आहेत, त्यांच्यासाठी ना पाणी, नाश्ता सोडून द्या, काहीच नाहीये.
काहीच नाहीये, पाणी पण नाहीये, पाण्याची सोय सुद्धा यांनी केलेली नाहीये खरंच या ठिकाणी.
मग आणि बिचारे एक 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 तास झाला इथे.
मग हे बंद आहेत का? हे पाण्याचे ठेवले ते?
काय बघा.
या बरं इकडे बघूया यांचे कारभार या ठिकाणी येऊन आपण. हे कशाचे पाणी आहेत? आहे का याच्यामध्ये ठेवलेत? तुम्हाला पाणी आहे तिथे, पाणी प्या. आणि उभं राहायचंय लाईनीमध्ये, म्हणजे पाणी वगैरे पिऊन नागरिकांनी इथेच उभं राहा अशी परिस्थिती झालेली आहे. इथे सुद्धा आपण जर बघत असाल तर एक ज्येष्ठ आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे पण आपण बघू शकतो की ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते बसलेले आहेत. मात्र किती नागरिकांना या ठिकाणी कधीपासून बसलायत?
काय बोल, झाला एक तास जवळ.
कधी आलात आपण? एक तास झाला. अरे बापरे, भयंकर परिस्थिती आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा. तुम्ही कधी आलात?
अंदाजे एक तास झाला.
अर्धा ते एक तास झाला.
माझ्या
काही नाश्ता पाण्याची सोय केली का मग यांनी?
नाही, नकोय, आम्ही करून आलोय.
करून आलात, फक्त मतदान करायचं आहे.
आता इथे मतदान करायचं, आता आमचे नंबर आधी लावा, मशीन चालू.
खूप भयंकर परिस्थिती बघायला मिळते. काय बोलतात?
सुरू झालंय का?
नाही, अजून नाही झालं, नाही झालं.
नाही झालं. अच्छा.
तुम्ही कधी आलात?
आता मग झाला, 15-20 मिनिटं झाली.
बसून घ्या. बघा ज्येष्ठ नागरिकांचे हाल बघा. म्हणजे मतदान राजाचा जो आहे, मतदार राजा कशा पद्धतीने या ठिकाणी त्याची आपण हा पण हे चालले जातील नागरिक, डायरेक्ट बोलतात आम्ही जाणार असं. झूम करून घ्या फक्त. बघा मशीन खराब झालेली आहे या ठिकाणी, ती दुरुस्त करण्याचं काम एक तास झाले चाललंय बोलतात, एक तासांपासून चालू आहे, चालू झालंय आता. ठीक आहे, आपण आलोय आणि मशीन चालू झाली आहे. आपला पायगुण चांगला म्हणावा या तर.
ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी हो ना, आतमध्ये पाय ठेवला आणि मशीन चालू झालेली आहे.
तुम्ही पाय ठेवा एक मिनिट आत.
तरी सुद्धा हे जे ज्येष्ठ नागरिक कित्येक वेळापासून थांबलेत यांना अजून जोपर्यंत त्यांचा नंबर येतो तोपर्यंत थांबावं लागेल. बघू, 5 मिनिटं थांबूया. टेक्निशियन आला म्हणजे यांच्याकडे इन्स्टंट रिप्लेसमेंट म्हणून दुसरं काही नसावं का? प्रत्येक ठिकाणी ईव्हीएम मशीन मध्ये जो आहे आपल्याला गोंधळ बघायला मिळतोय. मतदार राजा या ठिकाणी वाट बघतोय की कधी मतदान करेल आणि कधी एकदा घरी जाईल. खरं तर याच कारणामुळे जे आहे सर्वात कमी मतदान जे होताना आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, 60च्या वर वय आहे ज्येष्ठ नागरिकांचे आणि ते या ठिकाणी थांबले. तुम्ही कधीपासून थांबलात?
एक तास झाला.
एकटाच झाला.
हां,
तुम्हाला खुर्ची कोणी दिली? जागा मिळाली बसायला?
जागा लोकांनी अशी उठतात ते बसतो.
उठले की बसतात.
आता 10 मिनिटं पण आता घरी जाणार, वोटिंग नाही करणार मग.
वोटिंग नाही करणार ना?
हां, हा फोन येतो बघा, बायको शोध होते काय.
कधीपासून आलात बोलतात?
एक तास झाला.
मग आता वोटिंग नाही करणार जर चालू नाही झालं तर?
हा, थांब, बायकोला फोन आला.
फोन आलात ना घरून?
हां
वाट बघतायत घरी.
हां, वाट वाट बघताय हे असं आहे म्हणून ना.
नाश्ता करून आले का?
नाही, नाश्ता करून कोण आलो, चहा पिऊन आलो.
घरून करून आलात.
हां,
वाटलं होतं का हे असं एवढा वेळ होईल?
हो, नाही वाटलं ना, पण तुम्ही सांगितलं थांबवून थांबलो आम्ही, नाही तर इकडे मी गेलो असतो घरी आता खरोखर.
नाही ना? तुम्ही
हां,
ईव्हीएम आल्यापासून किती वेळा मतदान केलंय?
आता माझं वय 76 आहे, मग किती समजून जा, 76.
वेळा केलंय.
मग काय
काय वाटतं, ते चिठ्ठ्या टाकायचं बरं होतं का?
ते परवडलं, हे नको आता.
ते नको, ते बरं होतं ना? पटकन आपली चिठ्ठी टाकली की गेलो, ते बरं होतं. नागरिकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं पडतंय.
मशीन बंद पडली.
झाले ना चालू आता?
बॅलेट युनिटमध्ये प्रॉब्लेम होता, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही.
काय झालं
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 14 मध्ये जे 7 नंबरचा बूथ आहे त्या ठिकाणी बॅलेट युनिटमध्ये प्रॉब्लेम होता. तो प्रॉब्लेम आता त्यांनी टेक्निशियनने सॉल्व्ह केला आहे. लोकांना त्रास झाला त्याबद्दल खरं तर आम्ही क्षमस्व आहोत, प्रशासनाच्या वतीने क्षमस्व आहोत. पण जवळजवळ बराच वेळ गेला लोकांचा याच्यामध्ये. पण आता आलेलं आहे त्यांचं काम. एक पुढच्या 5 मिनिटामध्ये या ठिकाणी सिस्टीम चालू होईल.
दादा? फक्त एक प्रश्न आहे, जसं की आपण पहिले सगळ्यांनीच नागरिकांना सांगितलं होतं की एक बटन दाबलं की आवाज येईल, दुसरा दाबला तरी पण आवाज येईल, पण आता अशी परिस्थिती आहे की दोन बटन दाबल्याच्या सगळ्यात शेवटी आवाज येईल,
नाही, एक बटन दाबलं की लाईट लागते, दुसरं बटन दाबलं की लाईट लागते, तिसरं बटन दाबलं की लाईट लागते आणि तिसरं बटन दाबून प्रक्रिया पूर्ण झाली की त्याच्यानंतर बीपचा आवाज येतो आणि मग ते मतदान प्रक्रिया पूर्ण होते त्या ठिकाणी.
नंतर आवाज येईल.
आणि तिन्ही लाईट दिसतात आपल्याला, तिन्ही लाईट चालू असतात तर तिन्ही लाईट त्या ठिकाणी दिसतात आपल्याला.
ते लोक एकच दाबून सारखं हे करतात.
येस, तिन्ही लाईट दिसतात. आणि नागरिकांना विनंती की तीन लाईट त्या ठिकाणी जो बॅलेट आहेत, पहिला गुलाबी बॅलेट आहे, नंतर व्हाईट बॅलेट आहे आणि नंतर तुमचा ब्लू बॅलेट आहे. तर त्या तीन मध्ये एक एक बटन तुम्ही दाबायचं आहे आणि तिन्ही बटनचे लाईट्स ऑन राहतात आणि तिसरं बटन दाबलं की त्याच्यानंतर तुम्हाला ब्लिंक आवाज येतो आणि मग त्याच्यानंतर तुमचं मतदान प्रक्रिया पूर्ण होते. पुढील 5 मिनिटात चालू होईल या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आपण जर बघत असाल तर निवडणूक आयोग नाही मात्र संभाजी शिंदे जे आहेत त्यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी आपल्याला ही मशीन चालू झालेली बघायला मिळते आहे. ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांचेच खूप हाल होतात, पण चालू झाली आहे बोलतात, पण बघू आपण एक जर मध्ये गेला तर मग त्यानंतर ती चालू होईल असं.
इकडे जाऊया, चला. हे बघा, सर्वच ठिकाणी खरं तर झाली झाली चालू झाली बोलतात, पण तुमचा नंबर असेल ना आता घेतील ते लगेच ज्येष्ठ नागरिकांना पहिले. हा काय नंबर लावू तुमचा?
कधी होईल? किती वेळ आम्हाला पण लग्नाची पूजा आहे आमच्याकडे, भावाच्या मुलाचं.
कधी आलात तुम्ही? कोणाचं लग्न आहे?
मग आम्ही लग्न सोडून आलो.
वोटिंग करूनच जा, वोटिंग करूनच जायचं, डायरेक्ट लग्नाला जेवणाला जायचं.
हा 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 पण आता लग्नात <laughs> जेवायला.
टाइम दिलाय तुम्ही लोकांनी आम्हाला. या लोक सगळं आठवून पहिले इकडे येतो आम्ही.
मग आता मतदान व्यवस्थित करा म्हणजे नंतर बरोबर होईल.
मला काय समाधान असेल तर करा, नाही तर घरी जाणार. 10 मिनिटं वाढ मग काय घरून कोणी.
बरोबर आहे.
आता आम्ही 79 इयर्स ओल्ड आहोत.
जेवण नाही केलं, काही नाही केलं,
जेवण मिळून तर सोडून द्यावं, पण हे झालं पाहिजे ना व्यवस्थित आधी.
होईल होईल आता. अशी बोलूया आपण. दादा बोलणार, बोला घ्या. काय आव्हान कराल बदलापूरकरांना, मतदार राजांना आज काय आव्हान कराल?
तुम्हाला खरं सांगतो की न भूतो न भविष्यती, मला असं वाटतंय की आज इतका मतदार राजा माझा मोठ्या संख्येने बाहेर पडलेला आहे की कुळगाव बदलापूर नगरपालिकेची 2025ची ही सार्वत्रिक निवडणूक खूप प्रसिद्ध होणार आहे. कारण सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही इथे आहोत. सकाळी 6, 6:15 वाजल्यापासून या ठिकाणी रांगा लागलेल्या होत्या. ज्यांना कामावर जायचंय त्यांनी सुद्धा या मतदानामध्ये आजच्या भाग घेतलेला आहे आणि मला खात्री आहे 100% आज मतदानाचा टक्का हा वाढणार आहे.
दादा, पण कुठेतरी ईव्हीएम मशीन जे वारंवार गोंधळ निर्माण करते, सुरवड चौकात देखील तेच झालं, सकाळपासून मशीन बंद होती, आता देखील एक तास मशीन बंद होती, मतदानावर याचा परिणाम होईल का?
100%, कारण 35 लोक जवळजवळ त्या ठिकाणी आमच्या बूथवर येऊन तक्रार केली की मशीन, त्यामुळे आम्ही परत आलो. अशा पद्धतीचे ह्या टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्या सर्व निवडणूक आयोगाने सांभाळल्या पाहिजेत, नाहीतर 100% याचा मतदानावर, कारण लोक थांबलेले असतात, त्यांना दुसरी कामही असतात आणि त्यामुळे अशा तक्रारी येऊ नयेत किंवा असे काही प्रॉब्लेम निर्माण होते, असे टेक्निकल दृष्ट्या त्यांनी सांभाळावं. आता मला माहिती आहे की सकाळपासून बघा ते लोक तिकडे उभी आहेत, जवळजवळ एक एक दीड दीड तास झाला. हे मात्र लोकांची गैरसोय, कारण मुळात म्हणजे लोक मतदानाबद्दल खूप निरस असतात आणि त्यांना आता राजकारण कोणत्या दिशेकडे चाललेलं आहे म्हणून लोक त्याच्यापासून पाठ वळू लागलेले आहेत. परंतु बदलापूरमधल्या तमाम मतदार बंधू भगिनींचा मी या ठिकाणी आभार मानतो की आपण स्वयंस्फूर्तीने आज बदलापूरमधले तमाम मतदार बंधू आणि भगिनी बाहेर पडलेले आहेत. अशीच साथ आपण राहू द्या, बदलापूरच्या विकासामध्ये आपली भर पडू द्या. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या परिसरात सुद्धा असं काही होत असेल तर नक्कीच सांगत चला.
रती पाटकर मॅम आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मॅडम, काय आव्हान कराल आज बदलापूरमधील मतदार राजाला?
नमस्कार. 9 वर्षांनी हे इलेक्शन लागलेलं आहे, तर मतदारांना मी आवाहन केलं की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करून आपला हे हक्क बजावावा. आपला जो मतदानाचा हक्क आहे तो जरूर बजावा. घरातनं बाहेर पडून मतदान करून मोठ्या संख्येने आपला हक्क बजावा आणि तो तुमचा अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही येऊन मतदान केलंच पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद मॅडम. आपण बघत आहात की आपल्याला सांगण्यात आलं की मशीन चालू झाली आहे, परंतु अद्यापही मशीन जी आहे ती चालू झालेली नाही की माहित नाहीये. बघा, एकही मतदार जो मध्ये जात नाहीये. 5 मिनिटांनी मशीन चालू होईल, परंतु या प्रभागातील जे काही उमेदवार आहेत त्यांच्या मतदानावरती याचा परिणाम होईल का, हा पुन्हा एक मोठा प्रश्नचिन्ह येतोय. कारण या ठिकाणी जे काही मतदार आहेत ते आपल्याला डायरेक्ट सांगतायत की 10 मिनिटात जर चालू नाही झाली तर आम्ही या ठिकाणावरून निघून जाऊ असं. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.